श्री गोपाल कृष्णाय नमः. जय जय देवादिदेवा, भोगीशी गुरुत्वे सुहावा, विश्व विश्वात्मा ये सद्भावांतु गुरुकृपेने जेव्हा अवलोकीशी. जय जय देवादिदेवा. नाथ महाराज म्हणतात जय जयकार असो देवा तुझा, जय जयकार असो. कोणाचा? देवाचाही आदिदेव असलेला म्हणजे पांडुरंग परमात्मा, त्या देवाचा काय असो? जय जयकार. भोगीशी गुरुत्वे सुहावा, जय जयकार करतो देवा तुझा. तू गुरु गुरुत्वाच्या योग्य करून आपली आवड काय करतोस? पूर्ण करून घेतोस शिष्याकडून, आहे का नाही? म्हणजे माझे गुरुच काय आहेत तर साक्षात परमात्मा आहेत. अशा प्रकारचे विश्वी विश्वात्मा ये सद्भावा, विश्वामध्ये विश्वा या सगळं विश्वामध्ये विश्वात्मा व्यापून राहिल्याचा अनुभव अशा प्रकारचा येतोय. कधी पण तू कृपेने जेव्हा अवलोकीशी, जेव्हा तू कृपेने काय करशील एखाद्याकडं पाहशील, गुरुरूपात येऊन आपणची देव होय गुरु.
होय गुरु.
ते विश्वी जो विश्वासी त्या ते विश्वासी मनसी, तेने विश्वासी प्रसन्न होशील तै पायासी पाशी प्रवेशे, तेने विश्वी जो विश्ववासी, त्या विश्वामध्ये जो विश्वरूपानं वास करतो त्या ते विश्वासी मनसी, आणि त्याच्यावर जो असा ज्याचा दृढ निश्चय झालेला आहे. आता इथे एक प्रकारे विश्वासाची व्याख्याच केली म्हणा. विश्वास विश्वास कशाला म्हणावं? भाविक विश्वासी तुका म्हणे नमन त्याशी विश्वासी.
नमन.
या विश्वामध्ये ईश्वर भरून आहे असा ज्याचा ठाम विश्वास आहे त्या विश्वासाला विश्वास म्हणावं, आणि त्या विश्वासाने देव प्रसन्न होतो. या विश्वामध्ये सर्व कोण भरून आहे? ईश्वर भरून आहे असा ज्याचा ठाम निश्चय आहे. हा आहे का नाही? आणि तसं देवान सांगितलेलं आहे की मी सगळ्यात काय आहे? भरून आहे. आणि देवानं सांगितलेलं आहे, मग देव त्याच्यावर का प्रसन्न होतो? कारण म्या सांगितलेल्या शब्दावर याचा विश्वास बसला. आपण मला संत कधी प्रसन्न होतात, देव कधी प्रसन्न होतो? त्यांच्यासारखं मनासारखं वागल्यावर ते काय होतात? प्रसन्न होतात. त्यांची सेवा केल्यानं प्रसन्न होत नाही. भोगा लाट मारलेले ते गुलाबजामुन कसे खुश होतील? कसे शिरा काय म्हणजे त्याला बदामाच्या शिऱ्यान खुश होतील? आणि बदामाच्या शिऱ्यानं गुलाबजामुन जर बेटा त्याला कल्याण हो म्हणत असतील तर ते मग पोटासाठी संत, आमच्यासारखे पोटासाठी म्हणजे संत महाराज झाले. कशाचे संत आले? हो, खरे संत प्रसन्न होतात. तुकोबाराय म्हणतात देव प्रसन्न कधी होतो? तुकोबारायचे एक प्रमाणे बघा, पाळिल्या वचने सत्यत्वाचा अनुभव.
पाळिल्या वचने, त्याचं काय पाळावं लागतं?
वचन.
वचन पाळावं लागतं.
वचन न मोडी बोलिले.
बोलिले ते. आणि जर वचन जोपर्यंत पाळत नाही, तुकोबाराय म्हणतात मी माझं सांगतो, तोपर्यंत तो वर ये बरे पोट केला तो मिथ्या बोभाट, नाही सांपडली वाट काय, तोपर्यंत वाया खटपट केली. अशा प्रकारचा आहे. खुश होतो. त्या चरणारविंद कृपादृष्टी अहम सोहम सुटल्या गाठी, एक सरे तुझ्या पोटी उठा उठी प्रवेशलो. चरणारविंद कृपादृष्टी तुझ्या चरणाच्या ठिकाणी महाराज किंवा तुझ्या चरणाच्या ठिकाणी एकरूप झाल्यानंतर ज्यावेळेला तुझी कृपेची दृष्टी आमच्यावर पडते त्यावेळेला अहम सोहम सुटल्या गाठी, अहम सोहमच्या गाठी आपोआप काय होऊन जातात? अहम मम, आहे का नाही, मी आणि माझं. किंवा देवाशी अहम सोहम वेगळं वेगळं आहे, मी अहम आणि देव अहम, अहम सोहम म्हणजे मी अहमचा काय होणार?
सो
सो मी जीव, तो मी ईश्वर होणार. पण महाराज मी जीव आणि मी ईश्वर होणार हे सुद्धा द्वैतच आहे ना जनाची, आहे का नाही?
हम्म.
अशा प्रकारचं ते सगळं सुटून जातं. या लागी तू निजात्म माये, या हेतू जो पाहो जाये, तो बाप पण तुझ माझी आहे ना अभिनव काय सांगावे. बरं तू आमचा बापही आहे का? माया जर आमची आई आहे, जगाची सृष्टी जर आई माया आहे तर मग तू पिता आहे, या लागी मी पिता. महद ब्रह्म हे माता, अपत्य पंडुसुता जगडंबरू, तो आमचा बापही आहे.
जग
येत माता पिता दोन्ही वेगळी असती जणी, ते दोन्ही एक करून एका जनार्दनी निज तान्य आहे. आता आपल्या याच्यात महाराज जर पाहिलं विश्वामध्ये तर जनार्दन महाराजाकडे पाहून नाथ महाराज म्हणतायत की इथं जर या सामान्य पाहिलं तर माय वेगळी असते आणि बाप काय असतो वेगळा असतो. माय बाप असे वेगळे असतात, स्त्री असते एक पुरुष असतो. पण माझ्या जनार्दन स्वामीकडे पाहायला जर गेलं तर ते दोन्ही एक करोनी, माता पिता दोन्ही एक करोनी, आई आणि बाप हे दोन्ही कोण झालेला आहे म्हणजे गुरु झालेले आहे. आणि मी त्यांचं तान लेकरू आहे. आता उभय स्नेह स्नेह आळा वाढविशी मज बाळा, परी नित्य नावा सोहळा संभ्रमागळा निजबोता. उभय स्नेह स्नेह आळा वाढविशी, उभय उभय म्हणजे दोघाचं प्रेम, मग आई वडिलाचं प्रेम मला तुम्हीच काय करायला लागले आता द्यायला लागले, मला बाळाला वाढवायला लागले. नित्य नवा सोहळा तुम्ही मला काय करायला बंद करा,
बंद करून चालू करा.
बंदच राहू द्या.
नाही नाही, तिथं बटन दाबा ते.
अशा खूप प्रकारचे अलंकार घालून मला तुम्ही अलंकृत करत आहात. या परी मज निज बाळा लेणी लेवविषयी सोहळा आणि लेलेपणाचा सोहळा पाशी वळवळा कृपा दृष्टी. आता आईचंच रूप केल्यामुळं माझ्या अंगावर तुम्ही असे अलंकार घालायला लागले आणि मला ते अलंकार घालून पुन्हा त्या अलंकाराचा सोहळाही कोण करा भोगायला लागलं तुम्हीच, नाही का नाही? बाळा लेकराला काय कळत असतं, परी तो सोहळा भोगणे जननीय दृष्टी आहे का नाही? आईला बाळकाले उजेलेने तयाचे सुख ते काय जाणे, तो सोहळा मातेने भोगणे तेवी जनार्दने भोगीजे सुख. याच अर्थाची ओवी ज्ञानेश्वरी आहे का नाही? बाळकाले उजेलेने परी तया सुखा बाळकाय जाणे, परी तो सोहळा भोगणे
मातीचे
माऊली
माऊली तिथी. इथं म्हणता बाळका लेवी लेणे तयाचे सुख ते काय जाणे, लेकराला काय कळतंय? तो सोहळा मातेने भोगणे, तो कोणाला भोगायचा? आईला. आई भोगत असते. आपुल्या चित रत्नाच्या गाठी आवडी घालीशी माझ्या कंठी, या लागी मज पाठो वाटे निजात्मदृष्टी सवे धावे. महाराज तुम्ही कसे सोहळे करता, कसे अलंकार माझ्या अंगावर घालता, आपल्या चिद्रत्नाच्या माळा तुम्ही माझ्या अंगावर घालीत आहात आणि मला अलंकृत करीत आहात. समर्थदायाचा जनकू त्यास मानिती सकळ लोकू, एका जनार्दनी एकूण अमान्य अधिकू मान्य की जे समर्थदायाचा जनकू. महाराज ज्याचा बाप मोठा राजा असतो, श्रीमंत असतो, आहे का नाही, त्यास मानिती सकळ लोकू. त्या लेकराले लोक काय करतात?
माती.
मोठ्याच्या लेकराला मानतात, म्हणतात का नाही? अं, मानतात महाराज, मोठ्याच्या प्रत्येकच वस्तूला मानतात,
हम्म.
आहे का नाही? म्हणून तुकोबाराय म्हणतात भले का भय
भले स्वान तरी स्वान तरी भले मोठे.
हो ना, ते काय आहे ना, कुत्र झालेलं बरं बुवा मोठ्याचं.
हा.
समर्थाचे स्वान
समर्थाचे श्वान त्या घे मान, आहे का नाही?
त्याशी दृष्टी अवघे मान.
मोठ्याचं आहे का नाही? सकळ लोक मानिती, सगळे लोक त्याला काय करतात, मानतात. अशा प्रकारचं ते आहे. अमान्य असले ते तरी मान्यतेला प्राप्त होतात.
अमान्य असले तरी
हम्म.
ते काय होतात मान्यतेला?
<clears throat> मंत्र्याचा मुलगा मंत्री होतोच, कसा असो.
अमान्य, अमान्य असले, अमान्य म्हणजे दुष्कृ दुष्कृत काय दुष्कृत्य जरी करणारे असले तरी लोक म्हणतात बाबा काय होतो. अमान्य अधिकू मान्य की जे. नाथ महाराज म्हणतात अमान्याला जास्त मान देतात लोक.
युट्यूब बंद करून युट्यूब आवाज
बाळक सोय बोलवणे त्याशी माता शिकवचने त्याशी ग्रंथ कथा कथने सोय जनार्दनी बोलविले. लेकराला काय स्वतः बोलता येतं का? बंद करून ठेवतात. लेकराला काय स्वतः बोलता येतं का? पण त्याला आई काय करत असते, आपले तिथून बंद होत नाही का?
होतं बरं.
नाही ना,
आता आता दाबा.
होते बंद होते ना, आता होतंय कसं काय होईना, वाजून वाजून बंद पडत आता, शांत
हां, आता एक सीजन.
जाऊ द्या, पाच मिनिटं तर आहे.
वाजून वाजून बंद होते. लेकराला काय आई शिकवत असते तसं जनार्दन स्वामी माझ्या कोणी ग्रंथ करून घेतात, त्याने नवल केले येत मूर्खा अति श्री श्री भागवत लिये शेखी बोलविले प्राकृतन एकादशार्थ देश भाषा. नवल केलं काय? मूर्खा अति भागवत बोलविले, प्राकृत बोलविले कोणाच्या हातातून? महाराज उलटच हो. एका ओळीचा अर्थ नीट सांगता येत नाही की सांगता येत नाही तर ते म्हणतात कस काय मग आपलं बरं भागवत चाललंय का? आणि ज्यांनी भागवत केलं ते म्हणतात मूर्खा अति.
हम्म.
कसा अभंग सोडवला, हा याला म्हणते अभंग सोडवणं कशी सूत्रबद्धता होती. पुढच्या टाळायचं असतं ते म्हणतो वा वा अहो लय जमलं तुमचं,
तो सोडूनच द्याला, अभंग सोडून द्याला.
हो लय जमलं. आणि महाराज काय आणि ते तुकोबाराय म्हणतात कायम्या पामरे बोलावे उत्तरे मज विश्वंभर पामर. ते तुकोबाराय स्वतःला पामर म्हणतात, ते ज्ञानोबाराय स्वतः एरवी तरी मी मूर्खू म्हणतात, ते नाथ महाराज म्हणतात मूर्खा हाती भागवत लिहिविले. वा <laughs> परिणाम आहे, परिणाम बी त्याचा फळही भोगावं लागतं आहे का नाही. भोग देते वेळे येईल कळून. ज्ञानोबरायाजवळ एवढं ज्ञान, तुकोबरायाजवळ एवढं ज्ञान, नाथ महाराजाजवळ एवढं ज्ञान, स्वतःला मूर्ख म्हणतात, पामर म्हणतात, वेडे वाकुडे लेकुरे बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे, ते तुकोबाराय म्हणतात. मग त्यांचे त्यांच्या यात्रा भरायल्यात, त्यांच्या यात्रा भरायल्यात.
मज पामर आहे काय
हो हो काय महाराज सगळं विश्वास समजा त्यांच्या शब्दात देव चाललाय, देव चालला म्हणजे विश्व चाललं, संपला विषय. देव चाललाय, विश्व चाललंय त्यांच्या शब्दात. हम्म म्हणजे बायको म्हणजे तिकडे लोकांना कीर्तन सांगायचं, घरी बंद बंद नाही करायची. ते कशाचा परिणाम आहे? आपलं जमलं का म्हणण्याचा परिणाम आहे तो. शेकी बोलविले प्राकृत एकादशार्थ देशभाषा, आपल्या मराठी भाषेत एकादशा अकरावा स्कंद बोलवून घेतला मूर्ख हाती म्हणले पहा. परिसोनी प्रथमाध्याव उगाची राहिला कुरुराव, पुढे कथा कथनी ठावून काही अभिप्राव दिशेना. परिसोनी प्रथमाध्याव उगाची राहिला कुरुराव, पहिल्या अध्यायाचं श्रवण केलं आणि महाराज परीक्षिती काय झाली, शांत बसली, उगाची राहिला. पुढे कथा कथनी ठावून काही अभिप्राव दिशेना, कारण त्यांना आता महाराज पुढं कथाभाग ऐकायचा असं काही त्यांची इच्छाच दिसेना गेली, इच्छाच नाही, पुढं काही ऐकावं असं इच्छाच नाही. का आपण करावा प्रश्न तर हा सांगेल कृष्ण निधन, याला की राजा म्हणून ठेला धरून निवांत. काय ऐकावं वाटानं पुढचं, काय ऐकण्याची इच्छा गेली. आपण जर आता पुढचा प्रश्न करावा तर कृष्णाचं निधन होणार आहे पुढं आता, कारण यादव कुळात आहेत कृष्ण बी, आणि मग कृष्णाचं निधन मला ऐकायचं नाही म्हणून परीक्षिती शांत राहिली. बघतंय प्रेम करणार आहे देवावर, आपल्या प्रेमीच्या भगवंताचं कसं काय मरण ऐकलं जाईल. जाणून त्याचा अभिप्राव बोलता झाला शुकदेव, तो म्हणे मोक्षाचा प्रस्ताव तो आज देव परीक्षिती. जाणून त्याचा मग सांगितलं अभिप्राय मनातलं जाणलं. शुकाचार्य होते महाराज ते, शुकाचार्य शुकाचार्य बोलले आणि सांगितलं अरे अरे काय विचार करा तू, मोक्षा तो म्हणे मोक्षाचा प्रस्ताव तो हा अध्याय परीक्षिती. अरे राजा तू असा काय विचार करायला लागला, अरे हा अलौकिक स्कंदच अलौकिक आहे. अकरावा स्कंद म्हणजे काय आहे? अलौकिक स्कंद आहे. महाराज यात काय आहे तर मुक्तीचं सुख मिळणार आहे. मोक्षाचं काय मिळणार आहे? सुख मिळणार असा स्कंद आहे. हा अध्याय हे स्कंद असा आहे. हा एक हा एका श्लोक हा एकादश अलौकिक श्लोकाहून श्लोकाधिक पदोपदी मुक्ती सुख उघडवते सुखा. अरे एक मागचा अध्याय झाला तर काय, एका अध्यायापेक्षा एक एक पुढचा अध्याय काय आहे म्हणले सरसनाथ महाराज म्हणतात मोक्षाचं सुख देणार आहे. ऐशा ऐकताची वचन राजा झाला सावधान. अं, मुक्ती सुखी आवडी गहन अवधाने कान सर्वांगी केले. असं ऐकल्यावर राजा थोडे सावध झाले, कारण मोक्षाच्या सुखाची आवड आहे ना त्यांना. ज्याला ज्याची आवड असते त्याला तो विषय काय करावा वाटतो, मन लावून ऐकावा वाटतो, मन लावून ऐकावा वाटतो, आहे का नाही? अं, सगळ्या अंगाचे त्यांनी कान केले. तुकोबाराय सुद्धा म्हणतात सर्वांगाचे कान केले त्यांनी.
केले ते.
सर्व श्रवणे परीक्षिती तराला भूपती आता दिवस संपते नाही, अं, सर्वांगाचे कान केले त्यांनी दुसरं प्रमाण. ऐसे देखून परीक्षिती सुख सुखावे अत्यंत चित्ते तो म्हणे अवधान मूर्तीने ऐकणे क्षिती गुह्य ज्ञान. असं महाराज ते पाहिलं, परीक्षितीला सावध झालेलं आणि शुकाचार्याला सुद्धा आनंद झाला आणि सांगितलं तू अवधानाची साक्षात मूर्ती आहेस, ऐक म्हणले गुह्य ज्ञान सांगतो. द्वितीय द्वितीय अध्यायी निरूपण नारद वसुदेव संवाद दान निमी जायंताचे प्रश्न मुख्य लक्षण भागवत धर्म. द्वितीय अध्यायी निरूपण, दुसऱ्या अध्यायामध्ये कोणतं निरूपण होणार आहे तर त्या दुसऱ्या अध्यायाच्या निरूपणाचं वर्णन करतात. अरे दुसरा अध्याय एवढा विशेष आहे की महाराज काय होणार आहे या अध्यायामध्ये नारद वसुदेवास जाण, नारद आणि वसुदेव यांचा काय होणार आहे, संवाद होणार आहे. हा आणि महाराज निमी जायंताचे काही प्रश्न आहेत, मुख्य मुख्य भागवताचं हे लक्षण आहे आणि अशा प्रकारचं या अध्यायात पुढे विषय होणार आहे. आपण उद्याला बघूया. पुंडलिक गौरी हरिविठ्ठल.
विठ्ठल.